पीपल्स रिपब्लिकन पार्टी मिरज शहर यांच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन. दिनांक 27/3/2024 रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टी मिरज शहर यांच्या वतीनं मिरज मालगाव रोड, दत्त कॉलनी, रस्ता क्रमांक 5 या ठिकाणी पवित्र रमजान महिन्याच्या 16वा रोजा संपन्न झाला. उपवास सोडण्याकरिता अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. मुस्लिम समाजाबरोबर इतर समाज बांधवांनी इफ्तार पार्टीच्या ठिकाणी उपस्थिती लावली होती. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख, जिल्हा उपाध्यक्ष बकश बेपारी, शंकर परदेशी, मेहबूब शेख, अरविंद कांबळे, इस्माईल शेख, अरविंद माने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन पक्षाचे शहराध्यक्ष अकबर सय्यद, दिलावर बुजरुक, बबन हलगुरे, साहिल कोकणी आदींनी केलं.
दत्त कॉलनी, रस्ता क्रमांक 5 या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन केलेलं आहे. आज रमजान महिन्याचा 16वा उपवास आहे. हा उपवास सोडण्याकरता या ठिकाणी मुस्लिम बांधव तसेच हिंदू बांधवसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या आज आम्ही पक्षाच्या वतीनं त्यांना अल्पोहाराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. या ठिकाणी सर्व नागरिकांनी उपस्थिती लावल्याबद्दल मी पक्षाच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना मी आवाहन करतो की मिरज शहरामध्ये सर्व नागरिकांना सुख, समृद्धी व गुण्यागोविंद राहावं असं अल्लाच्या वतीने आपण प्रार्थना करावे अशी विनंती करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.